और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण न्यू ट्रेंडिंग ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. जर तुम्हाला पण असाच व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पल जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथनं डाउनलोड करण्यास काही भावनांनी बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून मग तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम येत असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच मराठीमध्ये एडिटिंग बघायला मिळेल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर काय आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्रिएट न्यूचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर हा जो 2 नंबरचा रेशिओ आहे 9.16चा रेशिओ फुल स्क्रीन सिलेक्ट करायचा आणि तर नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करून टाकायचं. त्यानंतर तुम्हाला मी सर्वात पहिले एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा. बघू शकता लिरिक्स व्हिडिओ आहे, हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला इथं खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्याच्या नंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल ऑडिओचं, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपल्याला सर्वात पहिले ऑडिओ ॲड करून टाकायचं आहे. तर इथे बघू शकता फोल्डरमध्ये जायचं आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा ऑडिओ असेल तो ऑडिओ सिम्पली आपल्याला इथनं ॲड करून टाकायचा आहे. आणि सर्व काही मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही सिम्पली डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, बॅक यायचं आहे, तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल नंतर. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला 12 फोटो ॲड करून टाकायचे पुष्पाचे. ठीक आहे, किंवा तुम्ही तुमचे फोटो ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी सिम्पल इथनं 12 फोटो ॲड करून घेतो, जसं की बघू शकता. तर मी 12 फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर आता आपल्याला याच्या बीटनुसार जे फोटो आपल्याला मॅच करायचं. ठीक आहे, इथं तुम्हाला बीट दिसत असेल बघू शकता, इथं पहिली बीट पडते सिम्पली इथं. ठीक आहे, पहिली बीट सोडायची आणि आपल्याला दुसऱ्या बीटवरती क्लिक करायचं अशा प्रकारे इथं बघू शकता. आणि फोटोवरती क्लिक करायचं, इथं तुम्हाला कैचीचं ऑप्शन दिसत असेल, या कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोर पार्ट कट करायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे. बघू शकता अशा प्रकारे समोर पार्ट फक्त तुम्हाला कट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही.
आणि अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटोला बीटनुसार जे कट करायचं आहे, ठीक आहे. इथे बघू शकता जिथं वर बीट दिसते किंवा तुम्ही ऐकू शकता, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला जर बीट समजत नसेल तर तुम्ही ऐकून घेऊ शकता आणि याला कट करून परफेक्टपणे बीटवरती कट करू शकता, ठीक आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम जर असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच मराठीमध्ये एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, जो पण काही तुमचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. तर नक्की कमेंट करू शकता आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोवरती कट करून टाकायचं इथपर्यंत अशा प्रकारे, ठीक आहे. तर सर्व फोटो आपण बीटनुसार मॅच केलेले म्हणजे कट केलेले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली या फोटोवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्सचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला एक इफेक्ट दिसत असेल कॉल मी डीजे. हा इफेक्ट तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं ॲड करायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला 1 नंबरचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे. जर तुम्हाला हा इफेक्ट ॲड करता येत नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मिळून जाईल, कॉल मी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करायला शिकू शकता. सिम्पली यानंतर तुम्हाला परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचे आणि आणखीन एक इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा. बघू शकता हा पण इफेक्ट तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमध्येच मिळेल, ठीक आहे. तर सिम्पली हा पण इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आणि यामध्ये 10 नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. कॉल मी डीजेमधला 1 नंबरचा ॲड करायचा आणि यामधला 10 नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे. अशा प्रकारे एकदम सोपं आहे, जास्त काही हार्ड नाही आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओला कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर मी आता सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड करून घेतो, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर मी सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड केलेला आहे, क्लिक ग्राफिक्स ॲड केलेली. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG simply तुम्हाला ॲड करायचं आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि हिची जी ड्युरेशन आहे, हिची जी लेंथ आहे ती आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं जो पण तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे, यूट्यूबचा किंवा इंस्टाग्रामचा जो लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली इथं ॲड करायचा आहे. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो. तर त्यामुळे तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर मी लोगो कसा बनायचा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, फक्त आपल्याला यामध्ये एक व्हिडिओ ॲड करायचा आहे लास्ट, ठीक आहे. तर सिम्पली जिथं आपले पहिले फोटो निघतो तिथे इथे सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन दोन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमधून याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, थोडासा प्ले करून दाखवतो.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं,
तर बघू शकता एकदम कडकपणे म्हणून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती तुम्हाला असेच एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला भेटूया नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय.